गाडीचा विषय होता, तो आम्ही आवर्जून उल्लेख करेल की आपल्या भागातून आपले सुरेश भाऊ करा कशाळे साहेब असतील, मारुती शिंदे साहेब असतील, आमचे जोशी काका असतील, ही सगळी मंडळी नायफड, ढेणे आणि ह्या भागातली सगळी मंडळी गाड्या करून तिथं आली. तो मुद्दा तिथं लावून धरला. आरोग्य उपसंचालकांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली, त्याला सिव्हिल सर्जन होते, जिल्हा आरोग्य अधिकारी होते आणि निर्णय झाला आपण एकशे आठच्या गाडीच्या विषयीचं जे काही प्रपोजल अगोदरच मांडलं होतं त्याचा निर्णय झाला की गाडी दिली जाईल. परंतु गाडी देण्याचा शब्द दिला, लेखी आलं तरी सुद्धा परत काही गाडी लवकर येईना. आणि मग परत एकदा आम्ही सिव्हिल सर्जनकडे आंदोलनाचा इशारा दिला, कारण त्यांनीच लेखी दिलं होतं. तिथं मग त्यांनी आंदोलनाच्या अगोदर आम्हाला मिटिंगला बोलवलं, तेव्हा सुद्धा ही लोक शिंदे साहेब आणि कशाळे साहेब अगदी सकाळी भल्या पहाटे उठून त्या ठिकाणी मिटिंगला आले. आम्ही सगळेजण होतो, सकाळी दहाला मिटिंग झाली आणि सिव्हिल सर्जनच्या उपस्थितीत निर्णय झाला की ती गाडी ढेण्याला द्यायची. तिथं सुद्धा असा आमच्या समोर प्रश्न होता की गाडी तात्काळ दिली जाणार होती एक, आणि एक आम्ही दोन गाड्यांची मागणी केली होती, एक जुन्नरमध्ये इंगळून भागात आणि एक खेडमध्ये ढेणे भागात. आणि दोन गाड्यांपैकी ते म्हटले एक तात्काळ आम्ही तुम्हाला देतो आणि एक मात्र वारीची सगळी वारी झाल्यानंतर दुसरी देतो. पण वारीच्या काळामध्ये एकशे आठच्या गाड्या खूप पॅक असतात, सगळ्या गाड्या तिकडं वारीसोबत असतात आणि त्याच्यामुळे गाडी मिळणं अवघड आहे. आता सुद्धा जी तुमच्याकडे गाडी आली ही दहा बारा दिवस थोडे तुम्हाला येत जात जाईल, फारशी व्यवस्थित मिळणार नाही सेवा. वारी संपल्यानंतर मात्र प्रॉपर एक डॉक्टर, पायलट आणि तो इथंच राहून त्याची सेवा बजावेल, कारण की वारी असल्यामुळे जरा थोडीशी अडचण. आणि ते म्हटलं की एक गाडी आम्ही लगेच देतो, पण दुसरी गाडी मात्र आम्ही एक महिन्याने देणार वारीचं सगळं झाल्यानंतर. त्याच्यामुळे तुम्ही सांगा की पहिली इंगळूनला द्यायची का पहिली ढेण्याला द्यायची. आमचे सगळे गरुड साहेब होते, कशाळे साहेब, शिंदे साहेब, हे सगळे म्हटले नाही नाही आमच्या ढेण्याला फार गरज आहे. आमचे जुन्नरचे मी कार्यकर्ते होते किसान सभेच्या, आमच्या जिल्ह्याच्या लोकांना आम्हाला म्हटलं अरे नेमके आता ढेणे सांगायचं पहिलं का जुन्नर सांगायचं. आम्ही म्हटलं नाही ढेणे पहिलं गरजेचं आहे, कारण खूप अडचणीचा विषय. जुन्नरमध्ये एक दोन, जुन्नरमध्ये कसं आहे की समजा दुसरी गाडी एकशे आठची मागवली तरी जुन्नरवरनं इंगळूनला यायला एक अर्धा तासामध्ये ती पोहोचेल, परंतु इथं जर गाडी मागवली तर चांदोलीहून इथं ढेण्याला यायला गाडी जवळजवळ एक ते सव्वा तासाचं अंतर आहे, त्याच्यामुळे ढेण्याची अडचण आहे. आणि दुसरी अजून एक खेडची अडचण होती, ती अशी होती की डे खेडच्या ज्या प्रॉपर खेडमध्ये ज्या चांदोलीच्या दवाखान्याच्या एकशे आठच्या गाड्या आहेत त्या खूप त्यांच्यावर लोड पण आहे, कारण हायवे सारख्या काही ना काहीतरी केस सुरू राहतात आणि मग पेशंट घेतला की त्याला वायसीएमला सोडा, ससूनला सोडा, आणि म्हणून ढेण्याच्या गाडीला आपण सगळ्यांनी प्राधान्य दिलं. आणि त्याच्यामुळं आज तुमच्या सगळ्यांच्या, खरं म्हणजे हे दोन तीन लोक तर आहेतच, पण आपले वनगरे साहेब असतील, हे सगळे लोकप्रतिनिधी असतील आणि तुम्ही सगळेच वर्षानुवर्ष मागणी करत आलात, त्याचं एक शेवटचं पाऊल म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आज ती गोष्ट होती. पण हे सगळ्यांचं यश आहे, हे कुठल्या एका किसान सभेचंच फक्त यश आहे, यांचंच काय असं बिलकुल नाहीये. तुमच्या भागातल्या सगळ्या नागरिकांच्या आजपर्यंत तुम्ही ह्या सगळ्या संघर्ष जो केला याच्यासाठी ज्या मागण्या लावून धरल्या त्या तुमच्या सगळ्यांचं ते यश आहे, आपल्या सगळ्यांचं ते यश आहे आणि त्याच्यामुळे ते करतो. पण अशोक बोलला ते गोष्ट लक्षात घेऊया, ती गोष्ट फार महत्वाची आहे. कधी कधी लढून मिळवलेला संघर्ष हा फार अजून वेगळ्या टोकाचा महत्वाचा असतो. आम्ही जेव्हा तळेघरला एकशे आठची गाडी अशोकनी सांगितलं, मी स्वतः उपोषणाला होतो, अशोक स्वतः होतो आणि चार ते पाच दिवस आम्ही उपोषण केलं.
आणि पाचव्या दिवशी आमच्या अक्षरशः तुम्हाला ज्यांनी प्रामाणिक, आता मी मागे परत एकदा उपोषण केलं होतं हिरड्याच्या विषयी, तेव्हा सात दिवस केलं होतं. मला वाटतं वनगरे साहेब मंचरला आले होते त्यावेळेस. आता ते चौथ्या दिवसापासूनच हातपाय असे थरथर कापायला लागतात. तीस वर शुगर येते, तीस वीस, फार भयानक परिस्थिती. ते उपोषणाच्या अनुभवाने तर आम्ही पोळलोय. तर ते आम्ही तळेघरला एकशे आठशे साठी भर पावसात शिवाय आंदोलन केलं. सहा सात लोक तर आम्ही उपोषणाला होतो, पण हजारो लोक तिथं, सातशे आठशे लोक तर रोज तिथं अख्खा रस्त्याला उभी होती. आणि एवढ्या भर पावसात चार पाच दिवस उपोषण चालल्यानंतर वाढल्यानंतर आमची एका बाजूला कार्यकर्त्यांची फळी पुण्यामध्ये अधिकाऱ्यांना भेटत होते, दुसऱ्या बाजूला उपोषण, तिसऱ्या बाजूला लोक रस्त्यावर, भर पाऊस वरून चालू, चिखलात झोपतोय, खाणं पिणं नाही, लोकांना आमच्याकडे बघून रडू यायचं की अरे हे काय. रात्री येऊन पोलीस आम्हाला सांगायचे, साहेब कोण नाही बघत, लागलं तर दोन वडापाव खा, पण हे नका स्वतःचा हाल करू, व्हायचं काहीतरी कुठं नाही सगळे लोक म्हणायचे थोडा चहा तरी पिता का, आपल्या लोकांना बघवायचं नाही. ते रात्रीचे येऊन म्हणायचे आता कुणी नाहीये पण थोडा चहा तरी. अरे म्हटलं कुणी नाही आणि कुणी आहेत हा विषयच नाहीये. आपण आपल्या स्वतःला फसवू शकत नाही. आपण जे म्हणतो ते आपण प्रामाणिक करतो. आपण प्रामाणिक उपोषण केलं आणि पाचव्या दिवशी ह्या सगळ्याला यश आलं आणि अशीच एकशे आठची गाडी डॉक्टर सहित आपल्या तळेघरला आली. उपोषण आनंदाने आम्ही हजारो लोकांच्या उपस्थित उपोषण सोडलं आणि त्या एकशे आठच्या गाडीत आम्हालाच त्यांनी टाकलं, कारण आम्हाला फक्त पाण्याच्या उलट्या सुरू झाल्या, कारण सगळं अपित्त सुरू झालं, पोटात काही नव्हतं आणि फक्त पाणी आमच्या बाहेर पडत होतं. आम्हालाच त्यांनी गाडीत टाकलं आणि दवाखान्यात आपल्या तळेघरच्या पहिले तिथे ऍडमिट केलं आणि ते आमच्यावर उपचार सुरू झाले. पण ती गाडी आज तळेघरला जी गाडी आली त्या गाडीने हजारो लोकांना जीवदान दिलं, हजारो लोकांना साथ दिली, हजारो लोकांना सहकार्य केलं. त्या गाडीच्या बरोबर मग आम्ही आमच्या दुसऱ्या आंबेगाव साहेब जो दुसरा भाग आहे तिरपाडचा, त्या भागात गाडीसाठी लढलो. मग तिथं परत आता तिरपाडला एक गाडी आली, आता आपल्या डेण्याला आली आणि नंतर आता इंगळूरला सुद्धा पुढच्या एक ते दीड महिन्यात येईल. एकच उपोषण केलं पण त्याचा एवढा परिणाम झाला. कधी कधी एखादं उपोषण असं दणकेबाज करावं लागतं की त्याचा पुढचे चार पाच सहा वर्ष प्रभाव राहायला पाहिजे. त्या प्रभावातून आपण हे सगळं तीन चार पुढच्या गाड्या आपल्या आल्या आणि त्या आज जरी आपल्या भागातल्या लोकांना फार माहीत नसलं तरी जशी वारी संपेल तशी इथे नवीन डॉक्टर येतील, नवीन पायलट येतील, त्यावेळेस ड्रायव्हर येतील नवीन, ज्याला यांच्याकडे पायलट म्हणतात, तर ते नवीन गाडी चालवणारी व्यक्ती आणि डॉक्टर हे आपण काय करणार आहोत. हा डेण्याच्या परिसरात वनगरे साहेब जेवढी गावं आहेत त्या कशाळे साहेब तेव्हा तुम्ही परत सगळे फिरा गाडीसोबत, सगळ्या गावांमध्ये ही गाडी न्या आणि गावागावात गाडी नेऊन वाजे साहेब माहिती सांगा लोकांना की एकशे आठची गाडी आहे, तुमच्या फोनमध्ये बॅलन्स नसला तरी विना शुल्क तुम्हाला एक शून्य आठ ला कॉल जाऊ शकतो. त्याला तुमचं पेशंटचं नाव सांगायचं, व्यवस्थित लोकेशन सांगायचं, त्याच्यानंतर ही गाडी कुठं थांबणार आहे? ह्या गाडीला एक रुपया द्यावा लागणार नाही. ही गाडी तुम्हाला इथून घेऊन तुमच्या चांदोलीच्या दवाखान्यापर्यंत नेईल. गरज असेल तर अगदी थेट वायसीएम किंवा ससून पर्यंत नेईल आणि याच्यात कुठेही रुपया नाही. त्याच्यात असणारा डॉक्टर हा दरम्यानच्या काळात तुमच्यावर उपचार करेल. तिथं नेऊन सुद्धा वायसीएमला नेऊन तुमच्या पेशंटला ऍडमिट करेपर्यंत तुम्हाला सहकार्य करेल. हे सगळं लोकांना सांगा. आणि जर समजा एकशे आठची गाडी घेण्यात आहे पण लोकांना जर नीट माहित नसेल तर लोक मात्र खाजगी जीवाकडून लोकांना दवाखान्यात नेतील. आणि म्हणून गाडी व्यवस्थित वाडीनंतर आपण पहिली कॅम्पेन या भागातलं एक वाडी वस्ती सोडायची नाही, एक गाव सोडायचं नाही की जिथं एकशे आठची गाडी गेली नाही, गाडी जाईल, छोटा मेगा माईक असेल तो मेगा माईक मध्ये लोकांना गोळा केला जाईल आणि लोकांना हे सगळं समजावून सांगितलं जाईल की ह्या सेवेचा तुम्ही फायदा कसा घ्यायचा आणि याच्यातून आपले जीवदान कसं वाचवायचं ते सगळं आपण ह्या पुढच्या काळात नक्की करायचं. दुसरा जो मुद्दा आहे हिरड्याचा विषय, त्याच्या मॅडम आज इथं आलेल्या आहेत. गेल्या एक दीड महिन्यापूर्वी हिरड्याचं खरेदी